प्रवेशद्वारांनाच मालतीताई आहे. त्यामुळं तिथं आपण काय करतो की त्यांची ओळख तिथं वर्ग घेतायत एवढंच आहे, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी आपल्याला काय माहिती नसतात. एक्सपिरियन्स कधी कधी अधेमध्येच होतो, त्याच्यामुळे या गोष्टी माहिती नसतात. मालतीताईंचा पण आज वाढदिवस काल होता, पण काल त्या रेंजमध्ये नव्हत्या, म्हणून आपण आज सेलिब्रेट करायचंय. ओके, तर जोरदार क्लॅप करणार आहोत आपण. आणि मालतीताई, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शतायुषी शुभेच्छा तुम्हाला. ओके,
Happy birthday मालतीताई.
महे भव शतायुषी प्रार्थयामहे भव शतायुषी ईश्वरः सदा त्वां च रक्षतु पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय जीवनं तव भवतु सार्थकं भवतु
भवतु सार्थकम्.
सार्थकम्.
बघा मालतीताई संस्कृत रत्न त्यांच्याकडं पण म्हणून झालं, मग भारी आहे की नाही तुम्ही? कंटिन्यू.
ओके, गुड मॉर्निंग सगळ्यांना. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अ, माझ्या शतायुषी फॅमिलीकडून अ, स्वा- जे वाढदिवसाच्या मला शुभेच्छा मिळाल्या त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पंचावन्न वर्ष पूर्ण झाले, छप्पन्नाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. पाचवं वर्ष सुरू झालं मला या शतायुषी परिवाराशी जोडून. अ, पाच वर्षापूर्वी मला ज्या वेळेला ही लिंक मिळाली कोरोनाच्या काळामध्ये, अ, त्यावेळेला अ, योगा प्राणायाम अ, माहिती नव्हतं असं नाहीये, माहिती होतं थोडंफार, अ, केलं पण होतं, तीन महिन्याचा कोर्स पण केला होता. पण आठवड्यातून एकदा जायचं, करायचं, घरी आल्यावर जमलं तर ठीक, नाहीतर मग काहीच नाही. पण लिंक मिळाल्यामुळे काय झालं, नियमितपणा आला. नियमित रोज आपण लिंक चालू करतो, त्यामुळे आपण रोज अलर्ट राहतो, रोज करतो आणि ती एक ओढ पण लागते की नाही मला करायचंय करायचंय. त्यामुळे अ, खरंच भलेही ऑनलाईन असलं, लोकांना खूप असं वाटतं की अ, ऑनलाईन काय मग नको, मग ते काय बरोबर होत नाही, पण असं नाहीये. आपण जर व्यवस्थित अ, आपल्यावर काम केलं, लक्ष दिलं तर ते व्यवस्थित होऊ शकतं. कारण आमच्याकडे अ, सुजाताताईंनी जसं लक्ष दिलं तर त्यामुळे आम्हालाही असं वाटलं की आपल्याला सुद्धा त्या पद्धतीने देता येऊ शकतं. आणि त्यामुळे अ, खूप बारकाईने आम्ही पण लक्ष देत असतो. फक्त आपला कॅमेरा व्यवस्थित जर आपण सेट केला तर अ, खूप छान पद्धतीने होऊ शकतं आणि खूप चांगले रिझल्ट पण लोकांना येतात. आणि ते रिझल्ट येतात हे बघून आम्हाला जास्तीत जास्त आनंद होतो.
की स्वतःपेक्षाही दुसऱ्या व्यक्तीचा ज्या वेळेला एक अ, अ, आनंद आपण ऐकतो की मला आता हे कंबर दुखायची बरं वाटलं, स्पॉन्डिलिसिसचा त्रास होतोय बरं वाटलं, हे ऐकल्यानंतर अतिशय आनंद होतो की अ, काही का होईना पण आपल्याकडून एवढ्या लांब राहून सुद्धा छोटीशी मदत एखाद्याला होऊ शकते, याचा आनंद खूप वेगळा आहे. आणि तो आनंद ताईंमुळे आम्हाला मिळाला. कारण हे डोक्यातच नव्हतं की आपण कधीतरी अ, योग शिक्षक होऊ म्हणून. पण अ, त्यावेळेला त्यांनी आग्रह केला आणि अ, ऑनलाईन अभ्यास करून सुद्धा आपण योग शिक्षक होऊ शकतो, हाही एक वेगळा अनुभव त्यावेळेला मिळाला. कारण ऑनलाईन सगळेजण आम्ही एकत्र येत होतो, अभ्यास करत होतो, तो चाव चाव चिव चिव सगळं. अ, शेटे सरांनी त्यावेळेला अगदी कडक भूमिका गुरुजींची त्यांची असायची. ते एक वेगळंच वातावरण होतं आणि त्या वातावरणात आम्ही अ, अ, खरंच थोडंफार का होईना पण घडलो. आता अ, माझा जो चॅलेंज होता तो असा होता की मला आम्लपित्ताचा भयंकर त्रास होता. म्हणजे जवळजवळ सात आठ वर्ष अ, मी खूप प्रयत्न केले, खूप डॉक्टर्स झाले, होमिओपॅथी झालं, आयुर्वेदिक झालं, पंचकर्म झालं, अ, म्हणजे अक्षरशः एंडोस्कोपी सुद्धा झाली होती की बाबा का असा त्रास होतो, अ, काही खाल्लेलं अन्न पाणी काहीच पोटात राहत नाही, सगळं आंबट होऊन शरीराच्या बाहेर पडत होतं, उलट्या केल्याशिवाय मला चैन पडत नव्हती, झोपू शकत नव्हती, अशी परिस्थिती होती. आणि शरीरात अन्न राहत नाही त्यामुळे एनर्जी नाही. अ, दुसरी गोष्ट म्हणजे माझी सगळे सांधे ए टू झेड सांधे सगळे दुखत होते. मला खाली बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं. कुठेही गेलं की आधी बसायला खुर्ची आहे का, काही बाक आहे का हे अ, बघायला लागायचं. आणि त्यावेळेला इतकं टेन्शन यायला लागलं होतं की म्हणजे भलेही आपण मनाला समजावत असतो की नाही अ, ठीक आहे, मी बरी आहे, मी बरी आहे. कोणालाही कोणी विचारल्यानंतर आपण सांगतो की कशा आहात ताई, छान आहे, बरी आहे. आता त्या पॉझिटिव्ह ज्या वेव्स असतात त्याच्याने सुद्धा आपल्यावरती परिणाम होतच असतो. पण तरीही मनात कुठेतरी भी-, भीती वाटायची की अरे अ-, म्हणजे अन्न सुद्धा पोटात राहत नाही, पाणी पोटात राहत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे एवढे सांधे दुखतात, अजून तर पन्नाशी पण आली नव्हती आणि, अ, कसं व्हायचं पुढे. पण, अ, खरंच देवाची कृपा झाली आणि, अ, देवासारखी माणसं मिळाली, ही लिंक मिळाली, आम्हाला समजून घेणारी माणसं मिळाली आणि, अ, अतिशय, अ, छान मार्गदर्शन सुजाताताईंकडून मिळालं. नुसतं मार्गदर्शन मिळालं नाही तर इतके छान संबंध जोडले गेले आमचे की आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही आता या चार पाच वर्षापूर्वी जो-, आमची ओळख झाली. अनेक वर्षापासूनची आमची ओळख आहे, अनेक वर्षांपासूनचे आमचे ऋणानुबंध आहेत. अशा पद्धतीने या परिवाराशी आम्ही जोडले गेलो.
आणि त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने अ, स्वतःच्या शरीरावरती काम केलं, सकस संतुलित आहार घेतला, कसं खायचं, केव्हा खायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन मिळालं आणि अ, जे जे मार्गदर्शन मिळालं त्या त्या पद्धतीने आम्ही फॉलो करत गेलो आणि त्यामुळे आताचे जे रिझल्ट आहेत ते अतिशय अ, सुंदर रिझल्ट आले. आता बिलकुल मला कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाही, सांधे दुखत नाही, खूप छान सकाळपासून रात्रीपर्यंत फुल एनर्जेटिक असते. आणि अ, ह्या सगळ्या अ, गोष्टीमुळे हा जो मला एक मला स्वतःला आनंद मिळाला आणि दुसऱ्याला आनंद देण्याचा एक अ, एक संधी मिळाली, तर त्याबद्दल या शतायुषी परिवाराचे खूप खूप धन्यवाद. जेवढे जेवढे अ, मार्गदर्शक मला मिळाले, जेवढ्या लोकांचे अ, अनुभव ऐकायला मिळतात, त्या प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकायलाही मिळतं. त्यामुळे सगळ्या शतायुषी परिवाराचे खूप खूप धन्यवाद.
चलो जोरदार क्लॅपिंग करू आपण मालतीताईंसाठी. स्वतःचा एक्सपिरियन्स आहे ना तो खूप पॉवरफुल जेव्हा येतो ना त्यावेळेला कॉन्फिडन्स येतो. हे सगळे इतके मस्त ती एक बॅच झाली की याच्यामध्ये सगळ्यांनी त्याचा बेनिफिट उचलला. उचलला म्हणजे त्यांनी श्रद्धा ठेवली, विश्वास ठेवला, स्वतःवर काम केलं. स्वतःवर काम करणं हा पार्ट वेगळा आहे, तो करतोच माणूस कधी प्रॉब्लेम आल्यानंतर. पण ज्यावेळेला स्वतःवर केल्यानंतर ज्यावेळेला दुसऱ्यांसाठी आपल्याला करावंसं वाटतं, दुसऱ्यांसाठी रोजच एक तास आपल्याला द्यायला मिळतो, मी तुम्हाला सांगू काय, त्याच्यासारखा आनंद दुसरा कुठलाच नाहीये. रोज तुम्हाला दुसऱ्यांना काहीतरी देता येतं, म्हणजे ज्ञान शेवटी दिल्यानं वाढतं म्हणतात ना, तसं हे सगळे लोक शैलाताई, मालतीताई, शोभाताई, नंतर अजून अं, सरेकरताई, हे सगळे लोक डिवोटेड करतात. डिवोटेड म्हणजे डिवोशन ना बघायलाच लागत नाही. आम्ही लोक करतो, शेटे सर असू देत, आम्ही बाकीचे शिक्षक आहेत, वैद्यताई असू देत, आम्ही असू दे, ह्या सगळ्या गोष्टी मोळके सर असू देत, हे सगळे पहिलाच आहेत, ह्यांना ती सवय झाल्या. पण ही नवीन आल्या आल्या शिकून या लोकांनी स्वतःवर जबाबदारी घेऊन आनंदानं करतायत. सगळ्यात मेन महत्वाचं, जबरदस्ती बिलकुल नाही. हे सगळे लोक करायला लागलेत ना, भारी स्वतःवर काम करून दुसऱ्यांवर सुद्धा करतायत आणि मग जरा जास्त फळं यांना मिळतात. मी कुठली म्हणते हेल्थच्या रिझल्टची म्हणत नाही, आनंदाची. आनंद मिळतो, त्याचं वर्णनच करता येत नाही. कुठे बाहेर पण जायला लागत नाही, की घरात बसून सुद्धा तुम्हाला परमार्थ करता येतो.